चाळीसगाव येथे 19 जून रोजी तुषार अनिल देसले, कोदगाव, तालुका चाळीसगाव यांनी खबर दिले. त्या अनुषंगाने रात्री 10 वाजून 45 मिनिटाच्या दरम्यान कुणाल बुंदेलवाडी यांच्या शेताजवळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52 वर चाळीसगाव येथे बाळू सीताराम पवार, राहणार गवळीवाडा, न्यायडोंगरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक यास कोणत्या तरी अज्ञात वाहनाने धडक दिल्याने त्यास दुखापत होऊन तो मयत झाला असावा अशा मजकुराची खबर देण्यात आली. चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये याबाबत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. मात्र चाळीसगाव शहर पोलीस ठाण्याचे तपास केला असता प्रेम संबंधात अडथळा नको म्हणून पत्नीने दिराच्या साथीने पतीचाच काटा काढल्याचे तपासात समजले. याबाबत दोघांना चाळीसगाव शहर पोलिसांनी अटक केली आहे. जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, चाळीसगाव अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक चाळीसगाव उपविभाग अभयसिंह देशमुख यांनी मृत्यूच्या तपासाबाबत मार्गदर्शक पण सूचना दिल्या होत्या. याप्रमाणे घटनास्थळी परिस्थिती आणि मैताच्या अंगावरील जखमा यावरून मैताचा घातपात करून खून केला असावा असे दिसून आले. यावरून मैताचे नातेवाईकांना विचारपूस केल्यावर मैताची पत्नी वंदना पवार हिच्याकडे फोनवरून चौकशी करता तिच्यावर संशय बळावल्याने पोलीस निरीक्षक संदीप पाटील तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर ढिकले, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सुहास आव्हाड, संदीप गुले यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनी तिचा शोध घेणे काम सुरू केले. यावेळी वंदना पवार हिचा तात्काळ शोध घेऊन तिला पळून जाण्याची संधी न देता चाळीसगाव रेल्वे स्थानकातून तिला ताब्यात घेण्यात आले. यावर तिच्याकडे कौशल्याने तपास केला असता तिने गुन्ह्याबाबत खरी हकीकत सांगितली. वंदना पवार ही तिचा पती बाळू पवार हा नियमित दारू पिऊन शिवीगाळ करत मारहाण करीत असे. त्यामुळे ती त्याच्या त्रासाला कंटाळली होती. याचवरून तिचे व तिच्या चुलत दीर गजानन राजेंद्र पवार, राहणार न्यायडोंगरी, याच्याशी तिचे प्रेमसंबंध जुळले होते. पवार यास समजल्यावर तो अडथळा निर्माण करेल म्हणून वंदना पवार हिने दीर गजानन पवार याच्यासोबत पती बाळू पवार या जीवे ठार मारण्याचा 4 ते 5 महिन्यापासूनच कट रचला होता. त्याप्रमाणे वंदना पवार आणि तिचा पती असे चाळीसगाव येथे येणार होते. याबाबत तिने अगोदरच तिचा दीर गजानन पवार यास माहिती देऊन कळवले होते. चाळीसगाव रेल्वे स्थानकातून बोलावून घेतल्यानंतर वंदना आणि गजानन यांच्या मोटरसायकलने मयत बाळू पवार यास ठरल्याप्रमाणे हॉटेलमध्ये नेत त्याला दारू पाजून जेवण करून अंधाराचा फायदा घेत तिने तिचा पतीस माहेरी कन्नड येथे जायचे आहे असे सांगून तिचा दीर गजेंद्र पवार याच्या मोटरसायकलवर बाळू पवार यास बसून घटनास्थळापर्यंत घेऊन गेले. घटनास्थळावरून रोडच्या बाजूला मयत याला दोघांनी ब्लेडच्या साहाय्याने तसेच मोठे दगड डोक्यात टाकून त्याचा खून केला व त्याला अपघात भासेल अशा ठिकाणी रस्त्यावर नेऊन टाकण्यात आले. त्यावेळी त्याच्या शर्टाच्या खिशात आधार कार्ड ठेवून या दोघांनी तिथून पसार होत खून लपवण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी या घटनेचा कसून तपास करत दोघांनाही अटक करण्यात आली आहे. ही कारवाई महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव परिमंडळ तसेच अभयसिंह देशमुख, सहाय्यक पोलीस अधीक्षक चाळीसगाव उपविभागीय यांच्या सूचनेनुसार तसेच मार्गदर्शनाखाली आरोपींना गुन्ह्यात कोणताही पुरावा ठेवलेला नसताना चाळीसगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर डिकले, पोलीस उपनिरीक्षक सुहास आव्हाड, संदीप घुगे, सुभाष पाटील, police head constable Rahul Sonawane यांनी गुन्ह्याचा तपास करून आरोपींना अटक केली आहे. याबाबतचा पुढील तपास पोलीस करताय. जनजागर मराठीसाठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.